मागण्या मान्य झाल्या नाही तर गनिमी काव्याने आत्मदहन करण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मावेजा द्या. जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा आपल्या मुलाबाळांसह जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. शेतकऱ्यांचा आपल्या मुलाबाळांसह जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात ठिय्या आंदोलन. पुढील वेळेस गाई, बैल, म्हशी, ट्रॅक्टर आणि शेती अवजारे घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात येणार, शेतकऱ्यांचा इशारा. सर्व शेतकरी आपापल्या जमिनी जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने दान करतील. जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मावेजा द्या, अशी मागणी जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी केली आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मावेजा द्या या मागणीसाठी जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी जालन्याच्या देवमूर्ती येथे धरणे आंदोलन सुरू केलंय. मागील 20 ते 22 दिवसापासून त्यांचं आंदोलन सुरू आहे. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या या आंदोलनाची दखल शासन प्रशासनाने घेतली नाहीये. त्यामुळे आज दिनांक 27 मंगळवारी रोजी जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी आपल्या मुलाबाळांसह जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मावेजा देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. बाधित शेतकऱ्यांच्या मागण्या त्वरित मान्य न झाल्यास शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात गनिमी काव्याने आत्मदहन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. त्याचबरोबर पुढच्या वेळेस शेतकऱ्यांच्या गायी, बैल, म्हशी, ट्रॅक्टर, शेती अवजारे इत्यादी सर्व साहित्य घेऊन शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येणार असल्याचा इशाराही शेतकऱ्यांनी दिलाय. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास सर्व शेतकरी आपापल्या जमिनी जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने दान करतील, असाही इशारा यावेळी आंदोलकाच्या वतीने देण्यात आला आहे.
हमारी मांगे पूरी करो, नहीं तो खुर्ची खाली करो, नहीं तो खुर्ची खाली करो. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
जमिनीला योग्य मोबदला मिळाला
पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आज काय झालं, 25 दिवसानंतरही आम्ही बघितलं की काही प्रमाणात SDM सुनावण्या आल्या, थोड्याफार प्रमाणात त्यांनी प्रतिसाद दिलाय. पण आमची मुख्य मागणी आहे जमीन मूल्यांकनाची. जिथं 2 कोटी पाहिजे तिथं 25 लाख, जिथं 25 लाख पाहिजे तिथं 5-7 लाख, हे बिलकुल कदापि मान्य नाही. आम्हाला चालढकल दिसू लागली, म्हणून आज शेवटचा पर्याय म्हणून आम्ही आज एक निवेदन द्यायला आलो. महिला भगिनी, माता पिता, लहान लेकरं बाळ सगळे घेऊन आलो. आज आम्ही निवेदन दिले, ते निवेदनही तुम्हाला आम्ही देणार आहे. आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलाय, तारीख वार याच्यामुळे दिला नाही की आम्ही इथं गनिमी काव्यानं करणार आहेत. आम्ही सांगितलं की मूल्यांकनाचा मुद्दा आम्ही सांगू त्या पद्धतीनंच झाला पाहिजे, रजिस्ट्र्या ग्राह्य धरल्या पाहिजे, मागचे बाजारभाव ग्राह्य धरले पाहिजे. ते जर नाही झालं आणि येत्या काही दिवसात लवकरात लवकर तोडगा निघाला नाही तर आम्ही काय करणार आहे, ज्या जमिनी तुम्ही आमच्या फुकट भाव घेणार आहे त्याचं दानपत्र कलेक्टरच्या नावानं घेऊन येणार. माझ्याकडे 400 गाई आहे, कोले महाराजाकडे 50 गाई आहे, इतर शेतकऱ्यांकडे जे पशुधन आहे, जे शेती अवजार आहे, ट्रॅक्टर फॅक्टर सगळं घेऊन येणार आम्ही. इथं कलेक्टर ऑफिसमध्ये सोडणार आणि इथंच सामूहिक आत्मदहन करणार असा इशारा आम्ही दिलाय. कलेक्टरनं सांगितलं, पण तरीही पाहतो करतो म्हटलेले, पण तरीही शासनाने याची दखल घ्यावी. शासनानं दखल नाही घेतली तर जालना पेटेल आणि याच्यानंतर ज्या पद्धतीनं हे आंदोलन पुढे जाईल ते महाराष्ट्राला परवडणार नसेल.
राठे साहेब, नेमकी सरकार काय रेडी रेकनर दरानं पैसे देत आणि तुमची काय मागणी?
रेडी रेकनर म्हणजे काय झालं माहितीये का, याच्यात पद्धत कशी असते की ज्या दिवशी अधिसूचना जाहीर झाली त्याच्या 3 वर्षाचे अगोदरचे रेडी रेकनर, तर रेडी रेकनर 5 वर्षापासून वाढलेले नाही, तुम्हाला आम्हाला माहिती आहे. मग ती काय शेतकऱ्याची चूक आहे का? मग त्याच्यानंतर काय करावं लागतं, जे बाजारभाव आहे त्या वर्षातले, जे वाढीव रजिस्टर झाल्या, ज्यांनी पूर्ण याच्या रजिस्टर केल्या ते ग्राह्य धरायचं, त्याची सरासरी काढायची आणि त्याच्यातून मूल्यांकन ठरवायचं. यांनी मूल्य पाहिलंच नाही, सरळ सरळ जे रेट आहेत जुने ते करून 5 पट केलं आणि मोकळे झाले. आणि इकडं याला दिलं ना सिडकोला, सिडकोला काय केलं, रेडी रेकनर, रेडी रेकनरच्या नंतर वाढीव बाजारभाव ग्राह्य धरले. पण 1.75 कोटी रुपये तुम्ही सिडकोला द्यायचे, जे सिटीपासून 15 किलोमीटरवर आहे, जायला रस्ता नाही. आणि रोडवरच्या देवमूर्ती, सिंधी काळेगाव, राममूर्ती, रामनगर या गावच्या जमिनी रोडवरच्या आज 1 कोटीला मिळत नाही, तिथून तुम्ही 10, 12, 15 लाख रुपये काढता. म्हणजे निव्वळ धुळफेक आहे. शासनाचं काय चाललंय ते कळत नाही, यांचंही काय चाललंय ते कळत नाही. भाजीपत्ता घ्यायला आपण विचारणा करतोय, आम्हाला विचारायला सुद्धा तयार नाही.
तुमचं आंदोलन सुरू झाल्यानंतर SDM सुनावणी देखील घेतली, त्यामध्ये काही दिलासा नाही मिळत का? काही होत नाही?
नाही, त्यांच्या अधिकारातलं काय माहितीये का, सुनावण्या कोणत्या घेतल्या, त्यांच्या लोकांकडून चुका झाल्या की जिथं विहीर आहे विहिरीचं मूल्यांकन करता पण जिरायत दाखवता, जिथं विहीर जुनी आहे सातबारावर आहे पण तुम्ही ती ग्राह्य धरत नाही, पाईपलाईन धरत नाही, शेत आहे, तर ते आम्ही सगळे पुरावे दिले, सांगितलं, मग त्यांनी हिअरिंग घेतल्या. आतापर्यंत त्याचा निकाल लागला नसला तरी ते त्यांच्या स्तरावरील आहे. पण मूल्यांकनाचा विषय हा जिल्हाधिकाऱ्यांच्या समितीच्या स्तरावरील आहे. त्यांच्या स्तरावरील नसेल तर तिथं बाजारभाव तेवढे असल्यानंतर तुम्ही फुकट भाव कसे घेता? मग तुम्ही शासनाकडून परवानगी घ्या, विशेष अधिकार वापरा, काय करा, पण तुमच्या आमच्या फुकट भाव जमिनी घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
असा आम्ही प्रश्न विचारलाय आणि शेवटी अल्टिमेटम देऊन आलो की जर नाही झालं तर 8-15 दिवसात आम्ही केव्हा हे डिसिजन घेऊ मुलाबाळांचं आणि सगळं इथं सोडून कृष्णार्पण करून मोकळे.
ओके.